तर बघा किती मस्त आपली मिरची पावडर दिसतीये, रंग पण किती लाल भडक आलाय. आणि मिरच्या मसाला डंकावरूनच कुटून आणायचा आहे. डंकावर कुटलेलाच मसाला चांगला तयार होतो. चटणी बनवायसाठी धन नीट करायचं चाललंय. नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला आमच्या सातारच्या पद्धतीने सातारी घाटी मसाला बनवून दाखवणार आहे. माझ्या पद्धतीने घाटी मसाला एकदा बनवून बघा, खूप छान तयार होतो. तुम्ही चिकन किंवा साध्या भाज्या बनवल्या तरी त्याला गरम मसाल्याची गरज लागत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ह्या मिरच्या ऊन पडलं म्हणून 2 दिवस चांगल्या उन्हात वाळवून ठेवल्यात, चांगल्या कडकडीत झाल्या त्या. 5 प्रकारच्या मिरच्या आहेत त्या. गुंटूर मिरच्या 2 किलो घेतल्यात, रेशीम पट्टा मिरच्या 1 किलो घेतल्यात, लवंगी मिरची 1 किलो घेतली, संकेश्वरी मिरची 1 किलो घेतली. आणि ह्या बघा काश्मीरी मिरच्या आहेत. काश्मीरी मिरच्या घालणार आहे म्हणून बेडगी मिरची घेतली नाही. काश्मीरी मिरच्या घातल्या की आपली चटणी, आपला मसाला एकदम भारी होतो, मसाल्याचा वास पण चांगला येतो. आता ह्या मिरच्या मी भाजून घेणार आहे. बघा किती लाल भडक मिरच्या आहेत. बघा 5 किलो मिरच्यासाठी आपण सौदा किती घेतलाय ती बघूया. अगोदर मी सगळ्या मसाल्यांची नावं सांगणार आहे आणि नंतर तुम्हाला ह्याचं वजन डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, कारण वजन सांगत बसली तर जास्त वेळ जाईल. तमालपत्र घेतलंय, दगडफूल घेतलंय, दालचिनी घेतली, लवंगा घेतल्यात, मिरं घेतलंय, जिरं घेतलंय, शहाजिरं घेतलंय, सुंठ घेतली, एक जायफळ घेतलंय, दीड हिंगाचा खडा घेतलाय, मोठी वेलची घेतली, नाकेश्वर घेतलंय, रामपत्र घेतलंय,
जावित्री घेतली आहे,
बडीशेप घेतली, नाकेश्वर घेतलंय, पांढरं तीळ घेतलेत, चक्रीफूल घेतलंय. मी इथं हळकुंड घेतली नाही तर हे जुनं हळदीचं गंड असतात, सोरं गंड, हा एकच गंडा आहे. मी माझ्या भावाच्या इथं हळद असती, एक गंडा आणला होता, त्याच्या फोडी करून मी शिजवून वाळवून ठेवलं. एका गंड्याच्या ह्या फोडी आहेत. मोहरी घेतली, खसखस घेतली, मेथी घेतली, आणि बघा, 1 किलो धनं घेतलेत, 5 किलो मिरच्यांसाठी 1 किलो धनं घेतलेत. आता हा सर्व मसाला मीडियम चटणीचा आहे, जास्त झणझणीत नाही होणार, आपला मसाला मीडियम होणार आहे. आणि मसाला नेहमी मीडियमच करायचा. मीडियम मसाला असला की आपल्या भाज्यामध्ये मसाला जास्त पडतो आणि भाज्या चांगल्या चवदार होत्यात. जर झणझणीत मसाला बनवला, झणझणीत चटणी बनवली तर मग भाजीमध्ये चटणी कमी पडते आणि भाज्या पण चांगल्या चवदार होत नाहीत, मिळून येत नाहीत. तर आता हा सर्व मसाला कसा भाजायचा, कुठला मसाला तळायचा आणि कुठला नुसता भाजून घ्यायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर आपण कढई गरम करून घ्यायची आणि कढईत एक अर्धी वाटी तेल घालायचे. सुरुवातीला आपण ज्या वस्तू तळून घ्यायच्या त्या तळून घेणार आहे, म्हणजे उरलेल्या तेलात आपल्याला सगळा मसाला भाजायला येतो आणि आपलं तेलसुद्धा मसाल्याचं वाया जात नाही. तर बघा, तेल गरम झालंय. सगळ्यात पहिलं आपण हळकुंड तळून घेऊया. बघा, हळकुंड तेलात लगेच कशी फुलली. सोरा गांड्याची हळकुंड आहेत ही. सोऱ्या गांड्याची हळकुंड चटणीला चांगले असतात. आता ही असं एका प्लेटवर काढून घ्यायचं. त्यानंतर आपण सुंठ तळून घेऊ. सुंठ 25 ग्रॅम आहे. आता मी ह्या मसाल्याचं वजन तुम्हाला मसाला भाजत भाजत सांगणार आहे. सुंठ पण चांगली फुलून द्यायची. काही वस्तू तळून घ्यायच्यात, काही वस्तू तेल टाकून भाजून घ्यायच्यात, तर काही वस्तू बिन तेलाच्याच भाजून घ्यायच्यात. बघा, सुंठ पण चांगली फुलली. आता सुंठ पण काढून घेऊ. मी परत एकदा सांगते, हा मसाला सगळा मीडियम चटणीचा मसाला आहे, झणझणीत चटणी नाही होत. आता आपण हिंग आणि जायफळ तळून घेऊ.
आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल काढून एखाद्या वाटीत घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला थोडं थोडं तेल टाकून सगळा मसाला भाजून घेता येईल. आता ह्याच तेलाच्या कढईत मोठी वेलची घालायची. मसाला वेलची 50 ग्राम आहे. आता ही वेलची अशी भाजून घ्यायची. थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे वेलची चांगली फुलती. एक चमच्याभर तेल घातले. मसाला वेलची चांगली भाजली की काढून घ्यायची. आता आपण धन भाजून घेऊ. धन तेल न टाकताच भाजून घ्यायच्यात. 1 किलो धन येतं. 5 किलो मिरचीला 1 किलो धन घालायचंच, म्हणजे आपली मिरची पावडर चांगली होती. आता ही धन चांगलं असं एकसारखं हलवून भाजून घ्यायच्यात. चांगला वास येईपर्यंत धन भाजून घ्यायच्यात. तेल नाही जास्त टाकायचं. तेल जास्त टाकलं की मग आपलं मिरची पावडर बारीक होत नाही. तेलामुळं डंकावर नीट कुठली पण जात नाही. बघा ही धन चांगलं वास येईपर्यंत, तडतड वाजेपर्यंत भाजून घेतले. तर असं चांगलं भाजून घ्यायचं. असंच राहिलेलं धन पण भाजून घ्यायचं. ह्याचा बघा कलरसुद्धा बदललाय. आता ही धन असं एखाद्या मोठ्या परातीत काढून घ्यायच्यात, म्हणजे आपण ह्याच्यावर सगळा मसाला भाजून भाजून घालणार आहे. सगळं धन भाजून घेतल्यात. आता लवंगा भाजून घेऊ. ह्या लवंगा 150 ग्राम आहेत. आता लवंगात पण 1 चमचाभर तेल घालायचंय. 2 चमचे घातलं तरी चालतील. आता ह्या लवंगा पण चांगल्या भाजून घ्यायच्या, त्या वास येईपर्यंत भाजून घ्यायच्या त्या. फुल गॅसवर 1-2-3 मिनिटच भाजायचंय, जास्त नाही भाजायचं. मसाला जास्त भाजलं की त्याची चव जाते. मसाला फक्त थोडंसं भाजायचं असते. तर बघा आता ह्या लवंगासुद्धा भाजल्या, त्या वास यायला लागलाय. आता ह्या लवंगा मी ह्या धन्यावर काढणार आहे. आता मिरं भाजू. मिरं पण 150 ग्राम आहे. आता मिऱ्याला पण 2 चमचे तेल घालू आणि मिरं पण फुल गॅसवर 1 मिनिटभरच भाजून घेऊ.
बघा, एवढ्या बारकाव्यानं मसाला बनवायला कुणीच नाही सांगणार. बघा, मिरं पण चांगलं तडतड वाजायला लागले आणि वास पण यायला लागलाय. आता मिरं पण ह्या परातीतच ओतून घ्यायचंय. त्रिफळ 50 ग्राम, नाकेश्वर 40 ग्राम. आता ह्याला सुद्धा 2 चमचे तेल घालू. आणि ही सुद्धा चांगलं भाजून घेऊ. एक एक मिनिटच भाजायचं फुल गॅसवर, असं सतत हलवत राहायचं म्हणजे चांगलं भाजतं. बघा, ही त्रिफळ आणि नाकेश्वर पण भाजून घेतलं या, वास यायला लागलाय, वास येईपर्यंतच भाजायचंय. आता आपण चक्री फूल भाजून घेऊ. चक्री फूल 50 ग्राम या, ह्याला 1 चमच्याभर तेल घालू. मसाल्यांचा वाईच वाईच कलर बदलस्तवरच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. ही पण भाजून झालं. आता दगडफूल भाजू. दगडफूल 40 ग्राम आहे. ही फूल लगेच भाजतं, ह्याला फक्त गरम करायचं असतं, ह्याला तेल नाही टाकायचं, काय नाही, नुसतं गरम करून घ्यायचं. 1-2 मिनिट गरम करून घ्यायचं. बघा, ही पण चांगलं भाजून घेतलंय. आता आपण रामपत्र 40 ग्राम आहे आणि जावित्री 50 ग्राम आहे. आता ही पण बिना तेल टाकता भाजून घ्यायचं, तेल नाही टाकायचं. असं वाईच तुकडं करायचं म्हणजे जरा लगेच भाजलं जातं. ही पण आता काढून घेऊ. आता आपण दालचिनी भाजून घेऊ. दालचिनी 150 ग्राम आहे. दालचिनी असे तुकडं करायचे. ह्यो मसाला भाजला का नाही, असा ह्यो सौदा भाजला का नाही की डंकावर लगेच बारीक होतो. जर सौदा भाजला नाही ना तर डंकावर बारीक होत नाही आणि शेवट सौद्याचाच सगळा गाळ राहतो. म्हणून सौदा असा भाजायचा पण आणि आपल्या तिखटाला चांगला खमंगपणा पण येतो. आता ह्या दालचिनीत 2 चमचे तेल घालायचं.
आणि दालचिनी पण वास येईपर्यंत भाजून घ्यायची. दालचिनीचा पण चांगला वास यायला लागलाय. आता आपण तमालपत्र भाजून घेऊ. तमालपत्र नुसतं गरम करून घ्यायचं, ह्याला काही तेल घालायचं नाही, काय करायचं नाही. असं हात लावून उलटं पलटी करायचं म्हणजे भाजतं. एक दोन वेळा उलटं पलटं करून भाजायचं. असा आपण घरी मसाला बनवला का नाही म्हणजे मग मसाला पण चांगला बनतो आणि परवडतो पण. विकतचा मसाला परवडत नाही. माझ्या पद्धतीनं मसाला बनवून बघा, भारी मसाला बनतो. मी दरवर्षी ह्याच पद्धतीनं मसाला बनवते. 5 प्रकारच्या मिरच्या घालते. 5 प्रकारच्या मिरच्या घातल्या का नाही की मसाला चांगला बनतो. आता ही तमालपत्र काढून घेऊ. आता आपण जिरं भाजून घेऊ. जिरं 200 ग्राम आहे. जिऱ्याला पण तेल नाही घालायचं, जिरं नुसतं असंच भाजायचं, बिना तेलाचं भाजायचं. चांगलं वास येईपर्यंत भाजायचं. जिरं पण चांगलं वास येईपर्यंत भाजलंय आणि कलर पण थोडा बदललाय. आता आपण शहाजिरं घालू. शहाजिरं 50 ग्राम आहे आणि बडीशेप घालू. बडीशेप 50 ग्राम आहे. अशा दोन दोन वस्तू भाजल्या की पटकन भाजल्या जातात, जास्त वेळ पण लागत नाही मसाला भाजायला. आता ह्याला पण तेल नाही घालायचं, बिन तेल घालताच भाजून घ्यायचं आणि तडतडेसपर्यंत भाजून घ्यायचं. असं एकसारखं हलवत राहिलं की करपत नाही आणि सगळं चांगलं भाजलं जातं. बघा ही चांगलं तडतड करायला लागले. आता ही आपण काढून घेऊ. आता आपण पांढरं तीळ घालू. पांढरं तीळ 100 ग्राम आहेत. खसखस पांढऱ्या तिळातच घालायची, म्हणजे खसखस बाहेर उडत नाही. खसखस 20 ग्राम आहे. आणि मोहरी पण ह्यातच घालायची. मोहरी 50 ग्राम आहे. मोहरी पण उडती म्हणून तिळाबरोबरच मोहरी पण भाजायची.
आता ही पण बिन तेल घालताच असं चांगलं भाजून घ्यायचंय. बघा ही चांगलं तडतडायला लागले. आता आपण ही पण काढून घेऊ. आता आपण मेथी भाजून घेऊ. तर बघा ही तर आपला सगळा मसाला भाजून झालाय. मेथी पण 50 ग्राम आहे. मेथी नक्की घालायची बरं का, मेथीमुळं मसाल्याला चव पण चांगली येते आणि मेथीमुळं पचन पण चांगलं होतं. आपला मसाला काही मेथी घातल्यामुळं कडू होत नाही. आता ही मेथी थोडंसं तेल टाकू, अर्धा चमचा टाकले आणि भाजून घेऊ. तेलावर मेथी लगेच भाजली जाते. मेथीचा भाजलेला वास येतो आणि मेथी बघा अशी चांगली लालसर भाजून घ्यायची. तर हिथं आपला सगळा मसाला भाजून झाला बरं का. आता आपण आहे ना मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या भाजूनच घ्यायच्या. मिरच्या भाजून घेतल्या की आपल्या मसाल्याला चव चांगली येते, चांगला चवदार मसाला बनतो. कोण कोण काय करतं, मिरच्याला तेल लावतं आणि मिरच्या उन्हात ठेवतं, पण तसं नाही करायचं. मिरच्या अगोदर उन्हात वाळवून घ्यायच्या आणि मग मिरच्या कुटाय द्यायच्या अगोदर भाजून घ्यायच्या. आता मी हे थोडंसं तेलाचं कढई म्हणून ह्याला हे पानं घालतोय, म्हणजे पानं गरम पण होते परत थोडंसं वातावरण थंडच आहे पाऊस असल्यामुळं. तर बघा इथं आपला सगळा मसाला भाजून झालाय. आता ह्यो सगळा मसाला एखाद्या डब्यात भरायचा आणि डंकावर मिरच्या मसाला कुटायला न्यायचा. तर बघा सगळ्या मसाल्याच्या वस्तू 24 वस्तू आहेत त्या, 24-25 वस्तू होते त्या, एवढा मसाला घालायचा आहे. आता मी मिरच्या भाजाय घेणार आहे. बघा ह्या मिरच्या भाजायला घमेलं तापत ठेवलंय. घमेल्यात मिरच्या भाजल्या की चांगल्या भाजायला येतात. अशा थोड्या थोड्या मिरच्या घालायच्या आणि एक एक चमचा तेल घालायचं.
मिरच्या भाजल्या की आपल्या मसाल्याला चव चांगली येते. गॅस मध्यम करायचा आणि मिरच्या भाजून घ्यायच्या, म्हणजे मिरच्या चांगल्या भाजल्या जातात. फुल गॅस केला की मिरच्या करपतात. अशा पद्धतीनं मी सगळ्या मिरच्या भाजून घेणार आहे. बघा, मी हा मसाला डंकावरून कुटून आणलाय. 5 किलो मिरच्या आणि 2 किलो धने आणि सगळा सौदा भरला, तर एकूण 7 किलोचा हा आपला मसाला तयार झालाय. आता या मसाल्याचा वर्ष 2 वर्ष रंग टिकून राहण्यासाठी चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवायचा आहे, म्हणजे ह्याचा रंग वर्षभर चांगला राहतो, मसाला पांढरा पडत नाही. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ह्याच्यात कांदा, लसूण, खोबरं मिसळायचं आणि त्याची कांद्या लसणाची चटणी तयार करायची. तर बघा, एकदम लाल भडक मस्त असा आपला मसाला तयार झालाय. आणि ही मिरची पावडर वर्ष 2 वर्ष अशीच लाल भडक राहावी म्हणून आपण चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवणार आहे आणि त्याच्यावर एक हिंगाचा खडा ठेवणार आहे, म्हणजे मिरची पावडर पांढरी होत नाही. तुम्हाला जर कांद्या लसणाच्या चटणीचा व्हिडिओ पाहिजे असला तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा. मला पण कांदा, लसूण, खोबरं मिक्स करून चटणी तयार करायची. आमच्याकडे चटणी म्हणतात बरं का, कुणाकुणाकडे कांद्या लसणाचा मसाला म्हणतात किंवा घरगुती काळा मसाला पण म्हणतात. तर बघा, ही मिरची पावडर मी भरणीत भरली आहे आणि आता एक मोठा हिंगाचा खडा त्याच्यावर ठेवणार आहे. म्हणजे काय होतं, आपल्या मिरची पावडरचा रंग लाल राहतो, पांढरी होत नाही मिरची पावडर. माझ्या भरणीचं झाकण लूज आहे आणि थोडंसं फुटलंय म्हणून मी प्लास्टिकचा कागद घातलाय. आता ही असं पॅक करून ठेवायचंय आणि पाहिजे तेव्हा ह्या मिरची पावडरपासनं कांदे लसणाचा मसाला बनवायचा आहे. आता हा उरलेला मसाला आहे, ह्याच्यात मी कांदा लसूण मिसळणार आहे. माझी चटणी आता संपतच आली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा, म्हणजे वर्षभराचा मसाला कसा बनवायचा ती इतरांना पण कळेल. आणि माझ्या पद्धतीनं मसाला नक्की बनवून बघा. माझ्या पद्धतीनं बनवलेला मसाला खरंच लई चवदार होतो, जास्त झणझणीत नाही, मीडियम होतो. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच की आपण मसाला कधी पण मीडियम बनवायचा, म्हणजे आपल्या कालवणात जेवढा जास्त मसाला पडेल तेवढी कालवणं जास्त चवदार होतात. चटणी थोडी पडली तर कालवणं चवीला चांगली लागत नाहीत, कालवणं मिळून येत नाहीत, पातळ होतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, मसाल्याची रेसिपी इतरांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.